आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खंडोबा तालीम मंडळाचा उपांत्य फेरीत प्रवेश. सतेज चषक 2025 फूटबाॅल स्पर्धा. कोल्हापुरात शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू असलेल्या सतेज चषक फुटबॉल स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात झालेल्या सामन्यात खंडोबा तालीम मंडळ अ संघानं 2-1 गोल फरकानं पीटीएम ब संघावर विजय मिळवून उपांत्य फेरीत प्रवेश केला. खंडोबाचा पृथ्वीराज साळोखे सामनावीर ठरला. सतेज चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. आजपासून दुसऱ्या फेरीतील सामने खेळवले जात आहेत. खंडोबा तालीम मंडळ अ विरुद्ध पाटीकडील तालीम मंडळ ब यांच्यात सामना खेळवला गेला. सुरुवातीपासूनच खंडोबाच्या रोहित जाधव, प्रभू पवार, प्रथमेश गावडे यांनी केलेल्या चढाया वाया गेल्या. 40व्या मिनिटाला सागर पवारनं गोल नोंदवून खंडोबा संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. मध्यापर्यंत सामना 1-0 राहिला. उत्तरार्धात खंडोबा संघाला ही आघाडी फार काळ टिकवता आली नाही. पीटीएमच्या गुरुराज काटकरच्या पासवर 42व्या मिनिटाला साहिल भोसलेनं हेडद्वारे गोल करून खंडोबा संघाशी 1-1 अशी बरोबरी साधली. खंडोबाकडून पीटीएमच्या गोलक्षेत्रात चढाई सुरू असताना पीटीएमचा गोलकीपर अविराज पाटील यांना खंडोबाच्या संकेत मेढेला छोट्या डीमध्ये धोकादायकरित्या रोखल्यानं पंचांनी खंडोबा संघाला पेनल्टी दिली. खंडोबाच्या ऋतुराज संगपाळ यानं मारलेला फटका गोल जाळीवरून गेल्यानं खंडोबा संघानं चालून आलेली गोलची संधी गमावली. दोन्ही संघाची गोल संख्या 1-1 असे बरोबरीत असल्यानं दोन्ही संघाकडून चढाया सुरूच राहिल्या. शेवटचा एक मिनिट बाकी असताना खंडोबाच्या नवीन रेघूच्या पासवर आशिष चव्हाणनं 80व्या मिनिटाला गोल करून खंडोबा संघानं 2-1 अशा गोल फरकानं विजय मिळवला. या विजयामुळं खंडोबा संघानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. पीटीएमच्या सार्थक राऊत, साहिल भोसले, श्रेयश मुळीक, अजिंक्य मार्लेकर, मोहम्मद अत्तार, अमन मेस्त्री यांनी खंडोबाच्या गोलची बरोबरी साधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न अपुरे पडले. उद्या शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.